नाही. Welcome welcome. नाही. साहेब. छोटू, पुढे या, पुढे या. अच्छा. तुझी
नाही, घेते मी पहिल्यापासून, म्हणजे तीन चार वेळा होतं. म्हैसूरला ट्रिपला गेले ना पण कॉलेजमध्ये.
सन एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदची बॅच आणि हा आज आपला सर्वांच्या सहकार्याने होत असलेला गेट टुगेदर स्नेह मेळावा आपणा सर्वांच्या उपस्थितीने आणि साक्षीने या ठिकाणी उपस्थित सर्व मित्र आणि मैत्रिणींचं मी आपणा सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कार्यक्रमाची सुरुवात करत असताना प्रथमतः आपण तीन विभागातून या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाला, याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचं अभिनंदन करतो. आणि प्रथमतः मुंबई मुंबई विभागाकडून आपण सर्व मित्रमैत्रिणी अगदी वेळेत उपस्थित झाला, तुमचेही सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या पुणे ग्रामीण ओतूर कॉलेज या विभागातून आलेल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचंही पुनश्च मी सहर्ष स्वागत करतो. सकाळपासून त्यांचंही मी सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः आपण हॅलो प्रथमतः आपण या कार्यक्रमाला शुभारंभ करत असताना छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्याचे आपण सर्व सुपुत्र आणि सुकन्या आहात सुकन्या आहात. या निमित्ताने आपण मी काही मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यामध्ये मुंबई विभागाकडून आदरणीय श्री सलीमभाई पटेल, त्याचप्रमाणे आदरणीय वंदनाजी आमले गावडे, आपणा दोघांना मुंबई विभागाकडून व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आदरणीय ॲडव्होकेट तथा ज्येष्ठ विधितज्ञ सलीमभाई पटेल, त्याचप्रमाणे उत्कृष्ट अशा लेखिका आणि आपल्या मैत्रिणी वंदनाजी आमले, आपणालाही विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचे. आदरणीय मंगेशजी तथा अण्णा डुंबरे, आपणही व्यासपीठावर यायचे. आणि आपल्या वर्गमैत्रिणी आदरणीय शांताजी रोकडे तथा शांता तांबे, आपणही व्यासपीठावर यायचे. आणि आपल्या आयोजकांकडून या पुणे शहरातून तसंच पिंपरी चिंचवडमधून आदरणीय सौ आरतीताई गटकळ, त्याचप्रमाणे श्री सतीश थोरात, फेटा बांधून घ्यायचा आहे. जय भवानी, जय शिवाजी. टाळ्या वाजवा.
हां.
प्रत्येकाने मेणबत्ती काढा काढा, या ऍक्शन करा, फोटो काढा, शूटिंग करताय का फोटो?
चला, जे जे राहिले असेल त्यांनी आपण
गीतकार.
बोरगाव. या या या. बोला.
त्याचं स्माईल लय भारी.
त्या दिवशी तुम्हाला तुमचा मित्र भेटेल त्या दिवशी तुम्ही ब्लड प्रेशरची गोळी नाही घेतली तरी चालेल. नसेल म्हणजे अनुभव घ्यायचा असेल तर घेऊन बघा. ज्या दिवशी एखादा मित्र आपल्याला मढला मुंबईतून निघाला मेसेज करतो, मढला आल्यावर फोन करतो, ओतूरमध्ये आल्यावर आम्ही दो दोन मिनिटं का नाही, फक्त दोन मिनिटं भेटतो. तसंच आम्ही आळे फाट्यावर गेला, शेठ आहेत, माऊली शेठ आहेत, राजू दिवटे, लक्ष्मण शिंदे तर मी ज्या रस्त्याने दररोज जातो तर त्याच रस्त्यावर मला दररोज भेटतो. म्हणजे असं आहे की तुम्ही मित्रांशी भेटा, त्यांच्याशी हितगुज करा. आणि तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही ज्यावेळेस एखाद्या अडचणीत असता किंवा तुम्हाला काही आजारी वगैरे असाल त्यावेळेस तुम्ही फक्त चॅटिंग मित्रांसोबत करा. मी तर सांगतो परिवाराशी करू नका, पण मित्रांशी चॅटिंग करा. तुम्ही म्हणताल असं का म्हणतो परिवाराशी करू नका, परिवारापेक्षा तुम्ही बघा तुमची आस्थेने काळजी करणारे जास्त मित्रच आहे. याचा अनुभव रोहितनी मी स्वतः आम्ही घेतलेला आहे. रोहित ज्यावेळेस ऍडमिट होता ना त्याला विचारा, रात्र रात्रभर आम्ही दोघं चॅटिंग करत होतो, रात्रभर. म्हणजे त्याला असं कधी मी असं त्याला मोकळा नाही सोडला का बा काहीतरी त्याच्याशी चॅटिंग करीत राहायचं, म्हणजे त्याला त्या आजारातून तो बा-, बाजूला पडला पाहिजे कुठेतरी. असं माझं स्वतःचे वैयक्तिक अनुभव आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपण गेट टुगेदर आयोजित करतो, अरे आपण कधी भेटतो, काही काही तर डायरेक्ट वर्षानेच भेटतात, काही भेटतात मध्ये आधी कार्यक्रमानिमित्त, पण काही आपल्याला डायरेक्ट वर्षाने भेटतात. एकमेकाच्या अडीअडचणी समजून सांगा, ग्रुपवर व्यक्त व्हा, काही फरक पडत नाही, त्याच्यात काही कमीपणा नाही. आपल्याला जर काही अडचण असेल किंवा आपल्या कुटुंबावर काही प्रसंग ओढवला असेल तर आपण त्या ग्रुपवर व्यक्त व्हा, असे माझं वैयक्तिक मत आहे. आणि तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी आज या ठिकाणी पुणे विभाग आणि खेड विभाग, पिंपरी चिंचवड पुणे आणि खेड विभाग यांनी या ठिकाणी जो आपला गेट टुगेदर आयोजित केलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्व बीकॉमच्या ग्रुपच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द होतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी आपण तर वर्ग मित्र मैत्रिणी आहोतच, परंतु या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आपल्या मित्र आदरणीय भाऊ भुजबळ यांच्या सौभाग्यवती वहिनीसाहेब याही या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहात. त्याचबरोबर आदरणीय बाळासाहेब वाळुंज यांच्याही सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आमच्या बीकॉमच्या बॅच तर्फे आपणा दोन्ही सौभाग्यवतींचं मी खूप खूप सहर्ष स्वागत करतो. आणि भाऊ भुजबळ यांना थोडं अर्जंट जायचं असल्यामुळे मी त्यांना दोन शब्द बोलण्याची विनंती.
मी दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आमचे आपले मित्र माननीय सलीमभाई पटेल आणि सर्वच व्यासपीठावरील आता मान्यवर म्हणावं लागतील, कारण आजचा आपण त्या पद्धतीने त्यांना मान दिलेला आहे. सर्व मान्यवर माझे सर्व मित्र मैत्रिणी, खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे. इथून पाठीमागं आपले जे दोन तीन झाले एका कार्यक्रमाला मला नाही उपस्थित येता आलं काही कारणास्तव, परंतु आत्ताही जो आपण या पुणेकर मंडळींनी किंवा खेडच्या ग्रुप मंडळीकडून जो हा गेट टुगेदरचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा आयोजित केलेला आहे, मी आपणा पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. माझं पूर्वनियोजित थोडीशी ट्रिप आयोजित असल्यामुळं मला जरा लवकर जावं लागते, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. अण्णांनी सांगितलं की आपण आता पन्नाशी पास केलेली आहे आणि आयुष्यामध्ये बाकी काही नाही बरोबर येणार, तर आपण कसं जगलो आणि काय जर ज्या टायमाला कोणी खऱ्या अर्थाने म्हणजे आता तर आपण फिरतोय, पण ज्या वेळेला आता कोणाला कोणाला गाडी चालवता ती मला माहीत नाही, पण आपली स्टिअरिंग आपण ज्या दिवशी चालू शकणार नाही, बघा आपली स्टिअरिंग ज्या दिवशी आपण चालू शकणार नाही त्या टायमाला आपल्याला खरं कळेल आपण परावलंबी होऊ. मग त्यावेळेला आपण कुठं जाऊ शकत नाही किंवा काही नाही. त्यावेळेला आपल्याबरोबर आपले बसताना किंवा मित्रात बसताना आपली चर्चा काय होणार, अरे मी इकडे फिरायला गेलो होतो, तिकडे फिरायला गेलो होतो, हे असं पाहिलं, खूप मजा आली आली. त्यामुळे मी आपणा सर्वांना एकदा विनंती करतो की वर्षातून किमान एक तरी वय म्हणजे फॅमिली फॅमिली म्हणण्यापेक्षा तुम्ही दोघं जण का होईना पण कुठंतरी फिरायला जात जा. मी गेले पाच ते सात वर्ष हे नित्यनियमाने माझं चालू आहे. दरवर्षी किमान जानेवारी फेब्रुवारीमध्ये कुठे ना कुठे माझी ट्रिप मी आवर्जून करतो. किती अडचण येऊ दे किंवा काही प्रसंग येऊ दे तरी पण मी त्या पद्धतीने मी माझे काही मित्र आहेत त्यांना घेऊन मी दरवर्षी आज जवळजवळ नाही म्हटलं तरी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि जवळजवळ पाऊण भारत आम्ही जी दोघांनी पाहून झालेला आहे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे काय नाही, जवळ जाताना आपल्याबरोबर आपली काय लई जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तरच्या पुढं आपण जाऊ असं वाटत नाही. आपले वाडवडील आहेत नव्वद ब्याण्णव, माझे वडील आहेत त्र्याण्णवची आता, पण ठणठणीत आहे. आपले सांगू शकत नाही, सगळ्यांच्या तब्येतीवरून पाहतोय आपण. माझ्या आता एक वंदनाची सोडून दे जरा, ती जरा कथ्थक करते, तिचं जरा सोडून द्या, तिने वेगळा मार्ग घेतलेला आहे. पण अशी परिस्थिती आहे. तरी असो, सर्वांचे एकदा पुन्हा आणि सर्वांना इथं आयोजित केलं, बोलावलं, पुन्हा एकदा आपण सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
वर्णनीय असतो असे ते मित्र. आणि मी रोज अनुभवतोय मित्रांचं. सकाळी जेव्हा आम्ही वीस पंचवीस जण जेव्हा वॉकिंगला असतो सकाळी सहा वाजता, तो एक दीड एक दीड तास जो असतो सर, तो एक वेगळाच असतो. प्रत्येकजण आपला खुले मनाने खुले आम प्रत्येक चर्चा वैयक्तिक असतील, सामाजिक असतील, पूर्ण विषयावर बऱ्याचशा चर्चा होतात. ते मित्र ते मित्र असतात, मित्र सांभाळा. आणि आयुष्य थोडं राहिलेले, पंचावन्न तर मला वाटतं चोपन्न पंचावन्न आहेत प्रत्येकाचे, सर्वांनी सांभाळा. आणि महत्वाचं म्हणजे आता प्रत्येकाने आपली प्रकृती प्रकृती सांभाळा, प्रकृती सांभाळा आणि राहा. आणि परत आता मुंबईकर, आम्ही आता सलीम भाईच्या नेतृत्वात आम्ही मुंबईकर तुम्हाला आताच आमंत्रण देत निमंत्रण देत आहोत कार्यक्रमाचं थोड्याच दिवसात, भले सहा महिन्यात असेल, हा सहा महिन्यात किंवा पावसाळ्यानंतर नक्कीच बोलू.
उन्हाळा जाऊ द्या आता, उन्हाळा जाऊ द्या.
तर धन्यवाद पुन्हा एकदा पुणेकरांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. आणि काल सांगायचं एक राहून गेलं, काल मला धमकी मिळाली होती, ये कसा येतो, पण मी आलो. धन्यवाद.
सरांनी आपल्याला जे बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या बीकॉम ग्रुपच्या वतीने सरांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि सरांना एक नम्रतेची विनंती, कृपया आपण भोजन घेतल्याशिवाय जाऊ नये, आमच्याबरोबर आपणही जेवणाचा आस्वाद घ्या, विनंती आहे. आणि आता मला तरी वाटतं आपण जेवणाचा एक ब्रेक घेऊया. हा, तत्पूर्वी आतवाडी का कोळवाडीचे कोळवाडीचे तंटामुक्ती अध्यक्ष व ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष बाबाजी शेठ गुंजाळ आपले मित्र यांना मी विनंती करतो, त्यांनी आपले दोन शब्द
एक विशेषता आहे आपल्या बॅचची.
काल सकाळी ते
चौतीस वर्ष आपण टिकून झालो, एकमेकाचे मित्र, नाती, संबंध.
हां, पुढे.
लक्ष्मणनी सांगितलं की लक्ष्मण आज बोईसरवरून आलाय, म्हणजे तो सकाळी चार वाजता उठला असेल,
पावणे चार.
पावणे चार.
पावणे चार. याचं कारण आहे की आपण मित्र, याच्यामध्ये काळ, वेळ, पैसा हा कधी बघितला जात नाही, फक्त मैत्रीचा एक धागा बघितला जातो. त्यात कोणाचा स्वतंत्र स्वार्थ नसतो, कोणाला कोणाचे पैसे घ्यायचे नसतात, कोणाला कोणाचं काही जिंकायचं नसतं, गावकी भावकीमधले वाद नसतात, काय नसतं. आपण फक्त मैत्री ही मैत्री जपायची असते आणि याच्यातून एक आनंद घ्यायचा असतो. आणि तुम्हाला एक सांगायचं मगाशी राहून गेलं, आम्ही हा मेळावा आमचा का लेट झाला, तर गेल्या वर्षी आमचा मित्र ज्यावेळी आमचा आजारी पडला, ज्यावेळी तो हॉस्पिटलमध्ये वायसीएममध्ये ॲडमिट झाला, त्याच्यानंतर आमची मानसिकताच एक वर्ष नव्हती. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे एक वर्ष आम्ही मानसिकता कार्यक्रमाच्या मानसिकतेत पण नव्हतो. त्याच्यानंतर त्याचं ऑपरेशन झालं, नंतर परत आमचा मित्र नीट झाला, परत आजारी पडला, नंतर तो व्यवस्थित सेटल झाल्याच्यानंतर दिवाळीनंतर आम्ही एवढ्या या दोन महिन्यामध्ये आम्ही विचार केला की आम्ही आता कार्यक्रम करायला हरकत नाही. मग आम्ही मुंबईकर, पुणेकर आणि गावची जी मंडळी सगळ्यांचा विचार घेतला, सगळ्यांनी होकार दिला आणि त्यानंतर हा कार्यक्रम आम्हाला करता आला. तरी मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की हा कार्यक्रम लेट झाला तरी काय हरकत नाही, लेट झाला पण चांगला झाला.
पण थे पण थेट झाला, थेट झाला, लेट झाला पण थेट झाला.
तुम्ही सर्व हं? हा चांगला झाला. आणि मैत्री ही कशी असावी, तर माझ्या मुलाचं लग्न ज्यावेळी कोविडच्या काळात दोन हजार एकवीसला जी सेकंड लाट आली, खूप कठीण काळ होता, पण त्या काळामध्ये मी रात्रीचं बारा वाजता माझ्या मुलाच्या लग्नाच्या दिवशी मंगेश डुमरेंना फोन केला आणि माझ्या त्या मंगेश डुमरे आमच्या आळे फाट्याला तर कोण हॉल द्यायला तयारच नव्हतं. हॉल मला ओतूरला मिळाला. सहा दिवसात मुलाचं लग्न ठरलं आणि रात्रीचं दीड वाजता त्या आचार्यांनी मला फोन केला की मला पाणी नाही. मी मंगेश अण्णांना दीड वाजता फोन केला. मंगेश अण्णा म्हटले मला तुम्ही सांगा. मंगेश अण्णांनी रात्रीचं दीड ते दोन वाजता पाण्याचे पाच हजार नेऊन दिले. तर याला मैत्रीचा धागा म्हणतात.
वा.
दुसरं सांगायचं म्हणजे राजू शेठ दिवटे, ज्यावेळी कोविडचे काळ एवढी की वाढायला माणसाची टीम आली, त्यांना कोविडची लागण झाली. आता करायचं काय, पहाटे पाच सात वाजता पाच वाजता मी फोन केला राजू दिवटेंना. राजू दिवटे असं असं आहे. राजू शेठचे बंधू संजू शेठ म्हटले मी माझी माणसं लावतो, काही काळजी करू नका. रात्रीचं मी ज्यावेळी फोन केला तर सकाळच्या सात वाजता राऊंड टेबल आणि खुर्च्या राजू शेठनी संजू शेठनी ओतूरला सात वाजता खुर्च्या लावल्या. तर याचं कारण काय, पैसा नाही, मैत्रीचा धागा. मला शेवटपर्यंत राजू शेठ संजू शेठनी पैसे सुद्धा विचारले नाहीत. आणि ह्या कोविडच्या काळामध्ये आदल्या दिवशी सुद्धा माऊली शेठ राजू शेठ भेटायला आले, लग्नाच्या दिवशी सुद्धा मंगेश अण्णा हेमंत शेठ सगळे लग्न झाले. याचं कारण काय, एवढी कोविडची रिस्क असताना सुद्धा हे मित्रबरोबर एकत्र होतो, याला कारण म्हणजे एक मैत्रीचा धागा आहे. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये मला सर्वांना एकच विनंती करायची की सर्वांनी एकत्र या, एकत्र राहा. पैसा संपत्ती येत जाईल, जात राहील. आम्ही आपल्या मुलांवर आपण जे काय करतोय ते आपली मुलं करणार, आपली पिढी करणार आणि ते संस्कार आपल्याला जे आहेत ते आपल्या वाडवडिलांच्या कृपेने मिळतील. असो, या निमित्ताने बोलण्याचं दुपारनंतर भलेच बोललं, ज्यांना काही बोलता येईल त्यांनी दुपारी गप्पा गोष्टी या कार्यक्रमात बोलायचं. आत्ताच्या या सत्रामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सलीम भाई पटेल यांना मी आमंत्रित करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्त अध्यक्षस्थान स्वीकारलं त्याबद्दल धन्यवाद आणि अध्यक्षस्थानी भाषण आपण करावं. यानंतर जेवण होईल, जेवण तयार आहे. जेवण झाल्याच्या नंतर गप्पा गोष्टी आणि सर्वांचा सन्मान हा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. तरी मी सलीम भाईंना विनंती करतो की आज अध्यक्षीय भाषणात आपण.